जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अधिवेशनात महिलांच्या हक्कांबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. आमदार सुलभा खोडके यांनी महिलांच्या समस्यावर ठाम भूमिका घेत महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. महिला सुरक्षिततेच्या मुद्द्यांवरही त्यांनी आवाज उठवत आज मुलीवरही अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, त्यामुळे कडक कायदे लागू होणे आवश्यक आहेत अशी मागणी केली. चला तर मग पाहूया यावर सविस्तर रिपोर्ट.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. उद्या 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
अनुभव जास्त आहे त्यांना.
अध्यक्ष महोदय, शिक्षणात, व्यवसायात, व्यवहारात स्त्रीला समानतेचे स्थान मिळावे अशा प्रकारची आपणा सर्वांची अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये महिला काम करतायत त्याचा मला अभिमान आहे.
बोलला ना?
राजमाता जिजाऊ, राणी दुर्गामती, महाराणी ताराबाई, राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी खऱ्या अर्थाने या देशात आणि समाजात एक इतिहास घडविला. एक स्त्री समाजाला किती प्रेरणा देऊ शकते आणि त्या समाजात परिवर्तन घडवून आणू शकते हे त्यांनी आपल्या निश्चितपणे आपल्याला दाखवून दिले आणि चारित्र्य वाचल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत होते. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची द्वारे उघडली, मा सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं म्हणून आज आमच्या महिला सर्वसामान्य महिलांना शिक्षण मिळालं आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी महिला राजकीय, सामाजिक उद्योगामध्ये आज काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला मतदानाचा अधिकार मिळाला आणि सर्वांना समानतेचा अधिकार मिळाला, म्हणून आज या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये महिला या काम करू शकते. परंतु आज या शिक्षणाच्या माध्यमातून महिलांचे, मुलींनी खूप शिक्षण घेतलेलं आहे, उच्च पदावर आहे, शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक ठिकाणी महिला काम करत आहेत. परंतु मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगाराची संधी नाही आहे. मुलींनी शिक्षण घेतलेलं आहे पण त्यांना रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही आहे आणि अनेक शासनाच्या खात्यामध्ये जागा रिक्त आहे. म्हणून शासनाला विनंती करायची आहे की ज्या सर्व खात्यामधल्या ज्या जागा आहेत त्या आपण त्या ठिकाणी महिलांना संधी उपलब्ध करून द्याव्या आणि त्या जागा भराव्या की जेणेकरून आमच्या ज्या शिकलेल्या महिला आहेत त्यांना निश्चितच त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल. एवढं महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच गेल्या 20 वर्षामध्ये या विधिमंडळात महिला शिक्षण, आरोग्य, रोजगार, स्वच्छतागृह, बचत गट, महिला सुरक्षितता, स्त्रीभ्रूण हत्या अशा अनेक मुद्दे मांडले जातात आणि त्या मुद्द्याच्या मांडण्यातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्रातील समाजातील सर्व महिलांना सर्वांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं जातं. आज आपण बघतोय की शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांना समान संधी मिळत आहे, परंतु आरोग्याच्या बाबतीत या ठिकाणी महिलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष दिले जात आहे. म्हणून आरोग्याच्या माध्यमातून आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं आहे. म्हणून महिलांना फक्त आपण महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतून फक्त ऑपरेशनसाठी पैसे देतो, औषधासाठी देत नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या महिलेला कॅन्सर झाला आहे, तिची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, तिला औषधासाठी सुद्धा उपचार आपण या आरोग्य खात्याच्या माध्यमातून देण्याची विनंती या ठिकाणी करते. त्यासोबत स्वच्छतागृहाचे आपण म्हणणं, सगळ्याकडे स्वच्छतागृह असलं पाहिजे म्हणतोय, पण स्वच्छतागृहाच्या माध्यमातून स्वच्छतागृहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आहे. बचत गटाच्या माध्यमातून का स्त्री भ्रूण हत्येसारखा विषय आज आपल्या संपुष्टात आणलेला आहे. आज मुलीवर अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. रोज पेपर पाडला तर त्याच्यामध्ये फक्त पहिली बातमी तीच असते, टीव्ही उघडला त्याच्या पहिली बातमी असते. म्हणून मुलींवर जे अत्याचार अन्याय होत आहे त्याच्यासुद्धा न्याय फोडण्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. म्हणून शक्तीसारखा आपण कायदा केला होता मागच्या वेळेस, तो पण झालेला नाही. मला शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी शक्तीसारखा कायदा या ठिकाणी आणावा आणि ज्या महिलांवर अत्याचार होतो, अन्याय होतो त्याला सुद्धा न्याय मिळतो आणि महिला सुरक्षित राहिली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. त्यासोबतच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं स्थानिक स्वराज्यामध्ये महिलांना काम करण्याची 50% संधी मिळाली, परंतु गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका नगरपरिषदेच्या नगरपंचायत झाले नाही आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर न्याय मिळून या ठिकाणी आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर 50% महिला ज्या काम करतात त्यांना सुद्धा संधी मिळेल, म्हणून असा हा निर्णय आपण लवकरात लवकर घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. आणि आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा आपण या विषय घेतलेला आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र वाचल्यानंतर स्त्री शक्ती किती महान आहे, ती जीवनात काय करू शकते याचा परिचय येतो. अडचणी किती आल्या तरी कसे सामोरे जायचे हे आपण अहिल्यादेवीच्या जीवनातून शिकले पाहिजे. त्यांनी अनेक अडचणीचा सामना केला पण त्यांनी हार मानली नाही. कौटुंबिक अडचणीवर मात करून, आपल्या अनेक संकटावर मात करून त्या कधी हारल्या नाही. आपल्या कार्यकाळात त्यांनी भारतातील अनेक तीर्थक्षेत्रावर मंदिरे बांधली, तिथे जाण्यासाठी त्यांनी रस्ते बांधले, विहिरी आणि पायऱ्या बांधल्या. अहिल्यादेवी होळकर ह्या शासक असताना त्यांनी हिंदू मनाची एकच मिनिट शेवटचा मुद्दा आहे, जीर्णोद्धार भरण्यासाठी भर दिला. देशभरातील 12 ज्योतिर्लिंग व इतर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम त्यांनी हाती घेतले, ते पूर्ण देखील केले. उदाहरणार्थ श्रीनगर, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, प्रयाग, वाराणसी, पुरी, रामेश्वरम, सोमनाथ, नाशिक, ओंकारेश्वर, महाबळेश्वर, पुणे, इंदूर, श्रीशैलम, उडुपी, गोकर्ण असे अनेक ठिकाणी मंदिर बांधले. शिवमंदिराचा सुद्धा त्यांनी हे केला. अहिल्यादेवी कुशल महिला शासक होत्या. त्यांनी आपल्या पराक्रमाने मैदान गाजवले. त्याबरोबर देशभरातील हिंदू मंदिराचे आद्य निर्माता आणि संरक्षक म्हणून काम केलेले आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की काय अहिल्यादेवीचे सामाजिक कार्य म्हणजे जनतेकडून कर स्वरूपात घेतलेले पैसे त्यांनी त्या माध्यमातून रस्ते, तलाव, मंदिर बांधण्याचा केला. म्हणजे तेव्हाचं पाण्याचं नियोजन सुद्धा अहिल्यादेवीने त्या काळामध्ये केलं आणि आज आपण त्याच माध्यमातून काम करतो आहे. परंतु या ठिकाणी हे सर्व करत असताना, अहिल्यादेवीचं पुण्यस्मरण करत असताना मी या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही चौकाचं नामस्करण केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकर चौकाचं नामस्करण तिथं सौंदर्यकरण झालेलं आहे. परंतु तिथल्या नागरिकांची मागणी आहे की त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवावा, म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण या पुतळ्याचा मी प्रस्ताव आपल्याकडे देत आहे.
अनुभव कमी आहे.
म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आमच्या अमरावती, माझ्या मतदारसंघामध्ये अमरावती शहरामध्ये जी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या चौकामध्ये एक पुतळा बांधण्याची आम्हाला या ठिकाणी मान्यता द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते.
अपात्र.
आणि उद्याच्या जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिला भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याची गरज अधिवेशनात अधोरेखित झाली आहे. रोजगार, सुरक्षा, आरोग्य आणि स्वराज्य संस्था निवडणुका यासारख्या महत्त्वाच्या विषयावर आमदार सुलभा खोडके यांनी ठोस भूमिका मांडली. या मागण्यांना सरकार कोणता प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.